ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. दुपारी 5:15च्या सुमारास कोठी रस्त्यावरून येणाऱ्या आयशर टेम्पोनं महात्मा फुले चौकामध्ये 10 ते 12 वाहनांना धडक दिली आहे. चालकाला फिट आल्यामुळे हा अपघात झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सुदैवानं या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. यावरून माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी म्हटलंय की संध्याकाळी 5:15च्या सुमारास कोठी रस्त्यावरून येणाऱ्या आयशर टेम्पोची अनेक वाहनांना धडक बसली. ही वेळ प्रचंड रहदारीची असते. चालकाला अचानक फिट आल्यामुळे त्याचा गाडीवरील ताबा सुटला आणि टेम्पोनं अनेक वाहनांना धडक दिली आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. तरी टेम्पो मालकांनी चालकाला कामावरती ठेवताना त्यांच्या आरोग्याविषयी गोष्टींची माहिती करून घ्यावी, जेणेकरून असे अपघात टाळता येतील. या अपघाताची माहिती मिळताच आमदार संग्राम भैया जगताप यांनी फोन करून संपर्क साधत आवश्यक ती मदत पाठवली आहे, असे प्रकाश भागानगरे यांनी म्हटलंय.
पाठीमागून पाठीमागून येतो.
या ना रे, या, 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 या.
हा बोला साहेब.
आज महात्मा फुले चौक या ठिकाणी दुपारी साधारण 5:15च्या दरम्यान एक भरधाव वेगाने आलेला आयशर, त्या आयशरच्या ड्रायव्हरला फिट आली आणि ती फिट आल्यामुळं मोठा अनर्थ टाळला. परंतु जीवितहानी जरी झालेली नसली तरी मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये फोर व्हीलर गाड्या असतील, टू व्हीलर गाड्या असतील, यांचं या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. ही घटना घडल्याबरोबर येथील नागरिकांनी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी तातडीने दूरध्वनी करून मला असेल आमच्या अविनाश तात्या घुले असतील यांना या ठिकाणी ताबडतोब पाठवलं आणि इथं आल्यानंतर सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर ही घटना अत्यंत गंभीर अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. म्हणजे कमीत कमी परमेश्वराची या ठिकाणी कृपा झाली, नाहीतर कमीत कमी 10, 12, 15 लोकांना आपले प्राण या ठिकाणी गमवावे लागले असते. हा प्रचंड असा गर्दीचा परिसर आहे, चौकाचा परिसर आहे आणि या ठिकाणी अशी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. परंतु या ठिकाणी परमेश्वराचे एवढेच आभार मानायचे की कुठल्या प्रकारची जीवितहानी झाली नाही. परंतु या ठिकाणी प्रशासनाला एवढंच सांगणं आहे, पोलीस प्रशासनाला सांगणं आहे की ज्या ज्या वेळेला आपण आपल्या एखाद्या गाडीवर ड्रायव्हर ठेवत असताना त्याला त्याच्या आजाराची चौकशी करून माहिती करून या ठिकाणी आपण ड्रायव्हर ठेवले पाहिजेत. अशा पद्धतीने ड्रायव्हर ठेवल्यानंतर अनेक संसार उद्ध्वस्त, अनेक घरातले कर्ते माणसं जाऊ शकतात आणि त्या प्रपंचाची होळी होऊ शकते. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळात प्रशासनाने या गोष्टीकडेही लक्ष वेधण्याची गरज आहे.
दीपक कासवा, c 24 तास, अहिल्यानगर. c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.